मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी विशेष अधिवेशनात काल मंजूर करण्यात आलेल्या मराठा आरक्षणाच्या विधेयकावर आक्षेप नोंदवून सगळे सोयरे तरतुदीवर ठाम भूमिका घेतली आहे. इतकेच नव्हे तर त्यांनी आंदोलनाची पुढील आक्रमक दिशा स्पष्ट केली. जरांगे यांनी सरकारला तेवीस फेब्रुवारीपर्यंत अल्टिमेटम दिला आहे. तोपर्यंत सगळ्या सोयऱ्यांसंदर्भात कायदा केला नाही तर चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभर आंदोलन केले जाईल. मराठा समाजाला पुढील आंदोलनाची माहिती देताना मनोज जरांगे यांनी म्हटले की चोवीस फेब्रुवारीपासून प्रत्येक गावात, शहरात सकाळी साडेदहा वाजेपासून दुपारी एक वाजेपर्यंत आंदोलन करायचं. या कालावधीत सर्वांनी आपापल्या गावात रास्ता रोको करायचा. ज्यांना सकाळच्या वेळी आंदोलन करता येणार नाही त्यांनी सायंकाळी चार ते रात्री सात वाजेपर्यंत आंदोलन करायचे. समाज बांधवांना आवाहन करताना मनोज जरांगे पुढे म्हणाले, हे आंदोलन शांततेत करा. जाळपोळ किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. बावीस आणि तेवीसला आंदोलनाचे निवेदन द्या. आपलं गाव सांभाळा. कोणीही तालुक्याला किंवा जिल्ह्याला यायचं नाही. आपल्या गोरगरीब मराठ्यांचा पैसा वाचेल. जरांगे म्हणाले, पूर्ण गाव आंदोलनात उभं राहिल्यामुळे शक्ती वाढेल.